गडचिरोली म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर इथल्या लोकांची वर्षानुवर्ष सुरू असलेली उपेक्षित परिस्थिती समोर येते. पण हे चित्र बदलण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत आणि हे प्रयत्न आहेत लहान मुलांच्या अर्थात पुढच्या पिढीच्या उत्तम आरोग्यासाठीच आहे. गडचिरोलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असणाऱ्या आयुषी सिंग नेमका कुठला उपक्रम राबवत आहेत त्या संदर्भातली ही चांगली बातमी बघूया. गडचिरोली जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या दऱ्याखोऱ्यात आणि डोंगराळ भागात विखुरलेला आहे. त्यामुळे मुबलक सेवा न मिळणाऱ्या या जिल्ह्यातली सगळी बालकं कुपोषण मुक्त करण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य विभाग आणि शिक्षण विभाग प्रयत्नशील आहेत. संपूर्ण जिल्ह्याला कुपोषण मुक्त करण्याचा निर्धार जिल्हा परिषद गडचिरोलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यांनी केलाय आणि त्यासाठी संपूर्ण जिल्ह्यात कवसेर मोहीम राबवण्यात येते. कवसेर म्हणजे गोंडी भाषेमध्ये चेहऱ्यावर हसू आणणं. गडचिरोलीसारख्या दुर्गम भागातल्या मुलांच्या पोषणासाठी सध्या भरीव प्रयत्न केले जात आहेत. कुपोषणातून चिमुकल्यांची ही पिढी सुदृढ करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांपासून अंगणवाडी सेविका आणि या मुलांचे पालक सुद्धा मनापासून प्रयत्न करतायत आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणीच करतायत.
आमची जी ग्रामपंचायत आहे, सर्व सरपंच महोदय त्यांना पण सहभागी करून घेण्यात येणार आहोत. या प्रोजेक्ट अंतर्गत आपण साधारणपणे असा टार्गेट ठेवलेला आहे की 15 ऑगस्टपर्यंत आपण आपल्या जिल्ह्यात सॅम आणि मॅम मुलांच्या प्रकार जे आहेत ते निरंग करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचबरोबर 14 नोव्हेंबरपर्यंत येणारे 6 महिनेपर्यंत आपण जे SUW MUW मुलं आहेत त्यांच्या पण प्रकार आपल्या जिल्ह्यात कमी करण्याचा किंवा निरंग करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
या उपक्रमाअंतर्गत गरोदर मातेला आवश्यक असलेल्या सगळ्या सोयीसुविधा, आहार, औषधोपचार याची खात्री केली जाते आणि जन्माला येणारं बाळ हे व्यवस्थित असेल याची सुद्धा विशेष काळजी घेतली जाते.
लेकराला आणायला लागते, मग तिथे जेवण देते. खिचडी पण राहते, सोजी पण राहते, अंडे पण राहते. त्याला 2 वेळा द्यायला लागते जेवण. हो होते, हो वेळोवेळी होते, वजन पण होते, सगळंच होते त्याला.
केवळ दुर्गम भागामध्ये जन्म घेतला म्हणून आरोग्यविषयक सुविधा मिळत नाहीत अशी ओरड न करता हे एक स्तुत्य पाऊल उचललं गेलंय आणि त्यात मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग आणि त्यांना साथ देणाऱ्या सगळ्यांचंच कौतुकही करायला हवं आणि त्यांचं अनुकरण करून सगळ्या जिल्ह्यांमध्ये असे विशेष प्रयत्न व्हायला हवेत. गडचिरोलीहून आशिष अग्रवालसह रिद्धी म्हात्रे, पुढारी न्यूज.